मनुष्य प्राणी विचार करतो, आपल्या बुद्धीचा उपयोग करतो, त्याला स्वप्न पडतात, ती स्वप्न साकार करण्याचा तो प्रयत्न करतो. प्राण्यांना, पक्ष्यांना, त्यांना पण मेंदू आहे, हो ना? प्राणी पण विचार करत असतील, त्यांना स्वप्न पडत असतील आणि स्वप्न पडत असतील तर ती कशा प्रकारची पडत असतील, कोणती पडत असतील. आणि हा असा विचार प्रतिभावंत साहित्यिकाच्या मनात आला तर त्याच्या हातामधून एक सुंदर एक अशी अशी कथा साकार होते. तर आजची कथा आहे काळ्या मांजराचं स्वप्न. काळ्या मांजराचं स्वप्न, लेखक रत्नाकरमतकरी. बघूया काळ्या मांजराला कशी स्वप्न पडतात, कोणती स्वप्न पडतात, ऐकूया. काळं मांजर पाहत बसलं होतं वामनरावांकडे, त्यांच्या बायकोकडे आणि तिच्या मांडीवरच्या रंजूकडे. वामनराव पेपर डोळ्यासमोर घेऊन बसले होते. त्यांची बायको फुलपात्रातलं दूध रंजूला भरवण्याचा प्रयत्न करत होती. रंजू नाना नखरे करून दूध प्यायची टाळाटाळ करत होता. मेरी चवच नसते हल्ली दुधाला, वामनरावांची बायको म्हणाली. पाणी तरी बरं, कशी पिणार ही पोरं? काळ्या मांजराने तुसडेपणाने मान वेळावली. त्याला सगळं माहीत होतं. अलीकडे त्याचं दूध बंद झालं होतं, कारण रंजूला दूध द्यावं लागायचं आणि ते दळिद्री पोर दिलेलं दूध नको नको म्हणायचं. वर त्याचे आईबाप आपल्या अवलक्षणी पोराचे हे असे लाड करायचे. तर म्हटलं तर काळ्या मांजराला या घराचाच कंटाळा येत असे. होतं काय ह्या घरात? कुठे मजेने बसायला मऊ मऊ उशा नाहीत की खेळायला लोकरीचे गुंडे नाहीत. वामनरावांची बायको काळ्या मांजराला कधीही हिडीस पिडीस करत नसे. वामनराव देखील त्याच्या डोक्यावर मायेने थोपटीत, पण नुसती माया काय चाटायचे? कधी मासे नाहीत की दुसरं काही चमचमीत नाही. जेमतेम दूध मिळायचं, ते सुद्धा आता या पोरापायी. त्रासिकपणे काळ्या मांजराने कुशी बदलली. खायच्या प्यायच्या हालानं ते अगदी रोडावलं होतं. त्याच्या भारी मनात येई की आपण खूप गले लठ्ठ व्हावं, मऊ गुबगुबीत व्हावं, आपल्या अंगावरची ही काळी मखमल झगमगावी, कुणी आपल्या गळ्याला लाल भडक रेशमी रिबनचा बो बांधावा. पण वामनरावांच्या ओढाताणीच्या संसारात त्याला आपली सगळी हौस मारावी लागायची. बरं, खायचे प्यायचे हाल एक वेळ राहू द्यात, पण काही करमणूक तरी होती का? हं, काळ्या मांजराला भांडणं, मारामाऱ्या असलं बघायला फार आवडायचं. या माणसांनी एकमेकांना शिवीगाळ करावी, एकमेकांच्या अंगावर धावून जावं, एकमेकांना ओरबाडावं, बोचकारावं असं त्याला भारी वाटायचं. पण तिथेही परिस्थिती वाईटच. दोघं कधी भांडली नाहीत, कधी एकमेकांवर हात उगारला नाही. अगदी हलक्या आवाजात शांतपणे बोलायची. कधी कारण नसताना एकमेकांकडे पाहून उगाचच हसायची. काय एवढं कुजबुजायची आणि गुलूगुलू बोलायची कुणास ठाऊक. ते पोर एकसारखं रडतं, पण त्याच्या रडण्याने यांचा मस्तकसूळ कधी उठतच नाही. कधी धरून त्याला रागाने जमिनीवर आदळणार नाहीत की फोडून काढणार नाहीत. नेहमी आपले त्याचे लाड. त्याला गुदगुल्या करतील, काऊचिऊ दाखवतील, खुळ्यासारखी वेडीवाकडी तोंड करून दाखवतील. ते रडायला लागलं की त्याला शांत करून ते हसायला लागेपर्यंत जीवाचं रान करतील. काळ्या मांजराला हे सगळे प्रकार असह्य होत. त्या रडव्या किरकोळ पोराचं त्या दोघांना इतकं कौतुक का हे त्याला कळत नसे. त्या हडकुळ्या बाईच्या भोवती हा माणूस पिंगा का घालतो हे त्याला कळत नसे. आणि त्या मध्यम रूपाच्या आणि फुटकळ नोकरी करणाऱ्या माणसासाठी ती बाई इतका जीव का टाकते हेही त्याला कळत नसे. कधीकधी त्याला हे घर सोडून जावंसं वाटे, इतका वैताग येई. पण इथली सगळीच घरं असली कडकी, जाऊन जाणार कुठे? आणि इतर मांजरांसारखं गल्ली गटारामध्ये फिरून दिवस काढणं काळ्या मांजराच्या स्वभावात नव्हतं. तसं ते भारी घरंदाज होतं. राहायचं तर कुठल्या तरी घराच्याच आसऱ्याने हे त्याने पक्कं ठरवलं होतं. त्याला स्वतःविषयी खंत नव्हती, पण राग येई तो या माणसांचा. माणसासारखे माणसंही चांगले बोलू शकतात, शाळा कॉलेजात जाऊन शिकू शकतात, पैसे मिळवू शकतात. यांनी का नाही महत्त्वाकांक्षा धरू? आपला जन्म मांजराचा म्हणून आपण आहोत आपले पडून वामनरावांच्या दारात. पण हा वामनराव एवढा थोरला माणूस, याला गरज आहे का कॉर्पोरेशनच्या कॉन्ट्रॅक्टरकडे कारकुनी करायची? विचार करता करता काळ्या मांजराला डुलक्या यायला लागल्या. डुलकी लागू लागली की काळं मांजर भलतंच खुश होई. आजूबाजूच्या भिक्कार परिस्थितीतून पळून जाऊन एकदा झोपेच्या राज्यात पोचलं की चैनच चैन. या झोपेत त्याला स्वप्न पडायची ती अशी काही विलक्षण भरजरी की वामनराव कुटुंबातल्या भिकार माणसांना त्यांची कल्पनाही करता आली नसती.
अर्धवट गुंगीत पडल्या पडल्या काळं मांजर ऐकत होतं. अहो, आज तरी काही आशा वाटते का? नाही ग, वामनराव शेजारून मागून आणलेल्या पेपरची घडी करत म्हणाले. आज पेपरात म्हटलंय की पुलाचं काम अजून 8 दिवस तरी सुरू होत नाहीये. अगं बाई, अजून 8 दिवस कसे काढायचे हो? ती कळवळून म्हणाली. साला आमचा कॉन्ट्रॅक्टरच बदमाश आहे. म्हणतो काम बंद आहे, माझ्या हातातच पैसे पडत नाहीत तर तुमचे कुठून देऊ? काळ्या मांजराला सगळं ठाऊक होतं. शहरात फ्लायओव्हर ब्रिजचं काम चालू होतं. कॉर्पोरेशनकडून ज्याने ते काम घेतलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली अनेक सब कॉन्ट्रॅक्टर्स होते. या लहान कॉन्ट्रॅक्टरपैकी एकाकडे वामनराव हिशोबाचं काम पाहायचे. त्यांचा साहेब पैसे बुडवत नसे, पण मागे पुढे कधीही द्यायचा. काम चालू होतं तोवर काळजी नव्हती, पण सध्या फ्लायओव्हरचं काम अचानक थांबलं होतं. स्लॅब घालता घालता 2 वेळा कोसळली होती. कुठं चूक आहे तेच समजत नव्हतं, पण ती शोधून काढल्याशिवाय तिसऱ्या वेळेला स्लॅब घालू द्यायचा धोका पत्करता येत नव्हता. पेपरमधून प्रकरण खूप गाजलं होतं. त्यामुळे कॉर्पोरेशनने खूप सांभाळून निर्णय घ्यायचं ठरवलं होतं. म्हणून सध्या काम रखडलं होतं. कॉन्ट्रॅक्टरचा हप्ता कॉर्पोरेशनने अडवून ठेवला होता. सगळे वैतागले होते. पैसे नाहीत, पैसे नाहीत असं करत होते. अशा परिस्थितीत वामनरावांना त्यांच्या साहेबाने 2 महिने पगारच दिला नव्हता. आधीच हातातोंडाशी गाठ होती, त्यात पगाराशिवाय 2 महिने काढायचे म्हणजे हालच होते. उसने आणलेले पैसे देखील संपले होते. करायचं काय हा प्रश्नच होता. पण दोघं अजून धीर धरून होती. काळ्या मांजराला हे सगळं माहिती होतं. वरच्या लोकांना लाच द्यायला पैसे असतात त्यांच्याकडे, वामनराव वैतागून बोलत होते. पण खालच्या माणसांचे पगार नाही देता येत त्यांना. पण त्यावर त्यांच्या बायकोने काय उत्तर दिलं हे काळ्या मांजराला ऐकू आलंच नाही. <laughs> कारण आता त्याला अगदी गाढ झोप लागली होती. अंगाचं वेटोळं करून डोकं पायाशी घेऊन ते गच्च झोपून गेलं होतं. नुसतं तेवढंच नाही, त्याला चक्क स्वप्न पडायला सुरुवात झाली होती.
एक उंचच उंच इमारत होती, पण नुसते खोक्यांसारखे मजल्यावर मजले नव्हते चढवलेले, चांगले भारदस्त होते. त्याला निमुळती टोकदार छपरं होती. मनोऱ्यामध्ये प्रचंड उभट खिडक्या होत्या. खिडक्यांना निळ्या जांभळ्या काचा लावलेल्या होत्या. त्यातल्या एका खिडकीतून काळं मांजर आत शिरलं. आत मीटिंग चालली होती. मीटिंग हॉल बघण्यासारखा होता. जमिनीवर पाय रुतेल असा किरमीची गालीचा या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत, आणि भिंती लाल मखमली पडद्यांनी इथपासून तिथपर्यंत मढवलेल्या. पडद्यांना विशोभित करणारी प्रचंड तैलचित्र प्रत्येक भिंतीवर, ती संबंधित लीडर लोकांची. काळ्या मांजराने त्यांच्याकडे न बघता नाक मुरडलं. स्वतः काळं मांजर हॉलमध्ये पाऊल ठेवल्यापासून इतकं वेगळं झालं होतं. त्याचा पहिला रोडपणा कुठच्या कुठे गेला होता. आता ते नुसतं जाड गब्दूल झालं होतं. मान पार दिसेनशी झाली होती. पण कुणीतरी बांधलेल्या लाल रेशमी फितीमुळे ती निदान कळत तरी होती. झगझगीत काळ्या मखमलीवर तांबडी फीत भलतीच खुलून दिसत होती. हॉलमध्ये छताला दोन प्रचंड झुंबरं लावली होती. दिवसाची वेळ असूनही दोन्हीतले दिवे दिखाऊपणे जळत होते. झुमराखालीच एक प्रचंड गोल टेबल होतं. त्याच्यावर काळा भोर रेशमी टेबल क्लॉथ पसरलेला होता. चार फुलदाण्या अंतरा अंतरावर ठेवलेल्या होत्या. त्यात शोभेच्या निवडुंगाची रोपटी, त्या रोपट्यांच्या काट्यांना टोचलेले तळहाता एवढे गुलाब, ओल्या ठिबकणाऱ्या जखमांसारखे लाल लाल. टेबलाभोवती रांगेने खुर्च्या मांडलेल्या, मऊ, आरामशीर आणि प्रतिष्ठित. करकरीत पांढरे शुभ्र कपडे केलेल्या माणसांनी त्या भरलेल्या. अगदी टोकाला एक सिंहासनासारखी ऐसपैस लाल खुर्ची, तिच्यात कमिशनर साहेब बसले होते. काळं मांजर खिडकीतून जे आत आलं ते थेट कमिशनर साहेबांकडे गेलं आणि त्यांच्या मांडीवर जाऊन बसलं. उगाच अदल्यामधल्या फालतू लोकांकडे जाण्याचा कद्रूपणा त्याने केला नाही. कमिशनर साहेबांचंही ते लाडकं असावं. त्यांच्या मांडीवर ते बसल्याबरोबर त्यांनी त्याला हलकेच थोपटायला सुरुवात केली. काळं मांजरही त्याच लयीत शेपटी हलवू लागलं. त्याच्या गळ्यातली लाल फीत बहुधा कमिशनर साहेबांनीच बांधलेली असावी. कमिशनर साहेबांचं डोकं चिंचोळं आणि उभट होतं. त्यावर चांगलं गुळगुळीत टक्कल.
नजर भेदक, पाहणाऱ्याचा थरकाप उडवणारी. कडक इस्त्रीचा बंद गळ्याचा पांढरा कोट त्यांना चिलखतासारखा बसला होता. गळ्याशी तो इतका गच्च होता की त्यांना त्यातून श्वासोश्वास तरी कसा करता येत असे कोण जाणे. एकदा प्रत्येकाकडे भेदक नजरेने पाहून शेवटी त्यांनी करड्या स्वरात विचारलं, फ्लायओव्हरचं काम अजून का रेंगाळलंय? त्याची स्लॅब कोसळले, परत घालायची. घातली, परत कोसळली. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर उठून उभा राहिला. भला गले लठ्ठ काळगेला इसम. पाहिल्याबरोबर याला बायकांचा नाद असेल असं वाटलं असतं. साहेब, आमच्या पैशाचं बघा ना काहीतरी. लगेच मिळतील, काम चालू होऊ द्या. साहेब, खूप खटपट केली, पण आमच्या कामात कुठेच फॉल्ट मिळत नाही आहे. तुमचे लोक खूप वेळेला येऊन पाहून गेले, तपासून गेले. असं चालायचं नाही. पूर्वीचे दिवस विसरा आता. आता सगळं भराभर व्हायला हवं. पैसे मिळतील, रगड मिळतील, पण काम पटापट व्हायला हवं. पूर्वी 2 नाही तर 4 फ्लायओव्हर असायचे तेव्हा त्यांचं कौतुक. आता हा 50वा फ्लायओव्हर बांधतोय आपण. पुढल्या आठवड्यात आणखीन एक डझन फ्लायओव्हर्सच्या कोनशिला घालतोय. स्पीड, स्पीड अँड मनी ही दोनच आजच्या काळाची रहस्य आहेत. तुम्ही आम्हाला स्पीड दाखवा, आम्ही कॅश देऊ, पण काम रखडून चालणार नाही. प्रायव्हेट हेलिकॉप्टरसाठी लोकांना आता क्लेम लावून राहावं लागतं आहे आणि अशा अशा या काळात तुम्ही तुमच्या त्याच 100 वर्षापूर्वीच्या सबबी सांगताय. At least give me fresh excuses. एवढं बोलून ते पुन्हा काळ्या मांजराला थोपटू लागलं. क्षणभर सगळीकडे शांतता पसरली. मग त्यांचा सेक्रेटरी म्हणाला, सर, आपले इंजिनियर्स काम पाहून आले. त्याचा रिपोर्ट चीफ इंजिनियर देतील. तक्षणी चीफ इंजिनियर उठून उभे राहिले. काळ्या मांजराने उठून अंगाची धनुकली करून त्यांना एकदा पाहून घेतलं. ते गोरटेले, शिरशीर असे गृहस्थ होते. लाच खात असतील पण कामं पटापट करत असतील असं त्यांना पाहताच काळ्या मांजराला वाटलं. त्याने एक भली मोठी जांभई दिली आणि ते परत वेटोळं करून बसून राहिलं. चीफ इंजिनियर म्हणाले, सर, कामात तसं पाहिलं तर मटेरियलच्या दृष्टीने फॉल्ट नाही. कामाची पद्धतही बरोबर आहे. पण आजकाल आपल्याला माहितीच आहे, एवढ्याच गोष्टींवर कामाचं यश अवलंबून नसतं. मग कमिशनर साहेबांच्या भुवया उंचावल्या. त्यामुळे त्यांचा चेहरा अधिकच निमुळता दिसू लागला.
मी आपल्याला सांगायला नको की विज्ञान आजकाल अतिशय पुढे गेलं आहे. त्याच्या कक्षा रुंदावल्या आहेत. चीफ इंजिनियर अधूनमधून मासिकामध्ये लेख लिहित असत आणि व्याख्यानामधून विज्ञानावर व्याख्याने देत असत. त्यामुळे त्यांच्या बोलण्याच्या कक्षा या काळाला न शोभेल इतक्या रुंदावलेल्या होत्या. थोडक्यात सांगा, कमिशनर साहेब म्हणाले. म्हणजे बघा, पूर्वी विज्ञानात फक्त जड गोष्टींचा समावेश होता. आता अतींद्रिय गोष्टींचाही विचार करावा लागतो. स्पष्ट काय ते सांगा. म्हणजे असं की प्रत्येक वातावरणाला स्वतंत्र अस्तित्व असतं, हे आता विज्ञानाने मान्य केलं आहे. न दिसणाऱ्या अनेक गोष्टी आपण गृहीत धरतो. तंत्रदृष्ट्या परिपूर्ण असलेल्या या पुलामध्ये काही अतींद्रिय दोष राहिलेले आहेत. कुठले ते सांगण्यासाठी आजच्या मीटिंगला श्री स्वामी मुद्दाम हजर राहिले आहेत. सेक्रेटरींनी माहिती दिली. स्वामी सध्या अतींद्रिय साधनेच्या अधिक संशोधनासाठी पॅरिसला गेले होते. तिथून ते ताहिती बेटावरच्या व्याख्यानमालेसाठी परस्पर उड्डाण करणार होते. पण या मीटिंगसाठी मुद्दामहून भारतात आले. रात्री टीव्हीवर एक मुलाखत देऊन मग ते ताहितीकडे. कमिशनर साहेबांनी हाताच्या सूचक हालचालींनी सेक्रेटरीची वटवट थांबवली. श्री स्वामी एव्हाना उठून उभे राहिलेच होते. त्यांचं शरीर देश परदेश हिंडून तयार झालेलं दिसत होतं. तारुण्य कमावलेलं होतं. काळं मांजर त्यांना बघायला उठून बसलं नाही, कारण यापूर्वीच्या काही स्वप्नांमध्ये त्याने त्यांचे डिस्कोर्सेस ऐकलेले होते. स्वामी महाराजांनी प्रथम क्षणभर डोळे मिटून ध्यान केलं. मग मोठ्या अनिच्छेने पृथ्वीवर येत ते म्हणाले, साऱ्या मनुष्य जगताचं अभिष्टचिंतन. पुलावर स्लॅब टिकूच शकणार नाही, कारण तिथल्या वातावरणाचं मागणं आपण पुरं केलेलं नाही. ते वातावरण अत्यंत बलिष्ठ आहे. हे सहजासहजी काम पुढे जाऊ देणार नाही. शिवाय ते वातावरण फार व्यवहारी आहे. ते आपलं कमिशन बुडवू देणार नाही. त्याचं मागणं पुरं करावंच लागेल. काय आहे त्याचं मागणं? त्याला नरबळी हवा आहे महाराज, तोही लहान बालकाचा. मानवजातीचं कल्याण असो. स्वामीजी बोलायचे थांबले. कमिशनर साहेबांनी क्षणभर डोळे अधिक गच्च मिटून घेतले. पुलाचं काम सुरू करण्यापूर्वी नरबळी द्यावा अशीही सूचना आलेली होती, पण त्यावेळेला त्यांनी तिकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं. तसं म्हटलं तर सध्या नरबळी देण्याची फॅशनच होती. अतिमानवी शक्तींचा लोकांना अलीकडे फारच पुळका आलेला होता.
त्या मानाने मानवी व्यक्तींना भाव फार कमी होता. साधं एक शॉपिंग सेंटर उघडायचं तर लोक नरबळी देत. पूर्वी सत्यनारायणाची पूजा करायचे, हां, त्यातलाच प्रकार. लोकसंख्या गेल्या काही वर्षात वाढलेली नसली तरी अजून ती अर्थशास्त्रज्ञांना हवी होती तेवढी कमीही झालेली नव्हती. तेव्हा जीव देण्यासाठी लहान मुलं कुठून मिळवायची ही अडचण मुळीच नव्हती. तरीही कमिशनर साहेबांना व्यक्तिशः या प्रकाराचा कंटाळा होता. नवीन चाली म्हणून आपण अगदी प्राचीन काळच्याच रूढी पुन्हा जवळ करीत आहोत की काय, अशीही त्यांना कधीकधी शंका येत असे. पण विज्ञानाच्या कक्षा इतक्या रुंदावलेल्या असताना आपण तरी काय करणार या विचाराने ते गप्प बसायचे. पण आता आता हा प्रश्न डावलून चालण्यासारखं नव्हतं. नरबळीचा उल्लेख होताच काळ्या मांजराने डोळे किलकिले केले आणि लाल चुटूक जीभ बाहेर काढली. लहान बालकाचा बळी दिला तर पुलाचं काम निर्विघ्न पुढे जाईल? कमिशनर साहेबांनी निर्विकारपणे विचारलं. निःसंशय, श्री स्वामी महाराज म्हणाले. त्या बाबतीतल्या सगळ्या टेस्ट आम्ही यापूर्वीच घेतलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही आमच्या मठीतले ESP experts पाठवले होते. त्यांनी वातावरणातल्या ह्युमन जिनियसचा कोशंट. तपशील नकोय, कमिशनर साहेब घाई करत म्हणाले. मुद्द्यावर या, मुद्द्यावर या. त्यांची ही घाई स्वामी महाराजांना आवडली नाही. आजच्या या घाईच्या काळात एकटे श्री स्वामीच तेवढे स्वतःच्या गतीने जगत. त्यांनी क्षणार्धात डोळे मिटून आपल्या रागावर विजय संपादन केला आणि मग ते मुद्द्यावर बोलले. नरबळी हवाच. बालक 12 ते 15 महिन्याचं हवं. काळ्या मांजराला आता मीटिंगमध्ये थोडा रस वाटायला लागला होता. नाहीतर मीटिंग नुसती मिरवण्यापुरती असायची. तेवढ्यात एकजण अनाहूतपणे उभा राहून कमिशनर साहेबांसाठी आणि अर्धवट इतरांसाठी म्हणू लागला, तशा आपल्याकडे टेस्ट ट्यूब बेबीज बऱ्याच आहेत. नको, टेस्ट ट्यूब बेबी कशी चालेल? ती आपल्या देशाची गौरवास्पद कामगिरी आहे. कमिशनर साहेबांनी हरकत घेतली. आपणही इतर देशांच्या बरोबरीने केलेले वैज्ञानिक प्रगतीचं ते प्रतीक आहे. त्यामुळे त्या मुलांना आपल्याला हात लावता येणार नाही. बरोबर आहे, स्वामी महाराज म्हणाले. शिवाय नरबळीला टेस्ट ट्यूब बेबी चालत नाही. बळी देताना सोय पाहून कसं चालेल? हां.
हे सगळं लक्षात घेऊन आम्ही प्रयत्न केले, सेक्रेटरींनी माहिती दिली. त्याची माहिती आपले प्रसिद्धी अधिकारी देतील. प्रसिद्धी अधिकारी उभे राहिले तेव्हा काळ्या मांजराने त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. इतक्या खालच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत उत्सुकता दाखवणं त्याच्या प्रतिष्ठेला शोभणारं नव्हतं. प्रसिद्धी अधिकाऱ्यांनी लोकांना माहीत असलेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा कळकळीने ऐकवल्या. आईकडचं मूल मिळवणं हे या काळात तितकंसं अवघड राहिलेलं नव्हतं, कारण त्या मुलाबद्दल भरपाई म्हणून सरकार चांगले पैसे देत असे. शिवाय एक सर्टिफिकेट आणि मेडल देऊन त्याचा गौरव करत असे. त्यामुळे कित्येक आईबाप स्वतःहून आपल्या मुलांची नावं सुचवीत. पण मग अमक्याचंच मूल घेतलं, वशिलेबाजी झाली, अमुक ते तमुक अशा टीका व्हायला लागल्या. आणि म्हणून चक्क वर्तमानपत्रात जाहिरात देऊन नरबळींच्या मुलांसाठी टेंडर्स मागवण्यात येऊ लागले. ज्यांचं टेंडर त्यातल्या त्यात कमी असेल त्यांचंच मूल सरकार बळी द्यायला निवडायचं. त्यामुळे सर्वसाधारणपणे व्हायचं त्याहून अधिक वशिलेबाजी होईनशी झाली. प्रसिद्धी अधिकाऱ्यांनी हे सांगितल्यानंतर मीटिंग जवळजवळ संपायला आली, कारण आता विशेष काही करण्यासारखं राहिलेलं नव्हतं. तरीही समारोपाचं एक लांब लचक भाषण करून कमिशनर साहेबांनी सगळ्या गोष्टी भराभर आटपण्याचा आग्रह पुन्हा एकदा केला. आठवडाभरात जाहिरात येऊन, मूल मिळवून, नरबळी देऊन पुलाचं रखडलेलं काम सुरू झालंच पाहिजे अशी ताकीद दिली. सगळे गेले तरी काळं मांजर कमिशनर साहेबांच्या सिंहासनासारख्या खुर्चीवर बसूनच होतं. हॉल रिकामा झाला. फक्त सेक्रेटरी कागदपत्र गोळा करत होता. त्याचं लक्ष काळ्या मांजराकडे गेलं. त्याला पाहताच मांजर जागच्या जागी उभं राहिलं. शरीराची कमान करून त्यांनी शेपटी फुलवली आणि एकदा फिसकारल्यासारखं करून आपले घारे डोळे सेक्रेटरीच्या नजरेत मिळवले. हो हो, त्या नजरेने नमून सेक्रेटरी म्हणाला, काहीही झालं तरी टेंडर तुलाच मिळणार आहे. तू कमिशनर साहेबांचं खास पेट, मग टेंडर तुला नाही तर दुसऱ्या कोणाला मिळणार? Don't worry, don't worry, I shall personally see to it. काळ्या मांजराचं समाधान झालं. ते मग डौलात खिडकीबाहेर पडलं. अनेक गोष्टी आता सहज जमून येणार होत्या.
त्याला अजिबात न आवडणारं वामनरावांचं ते रडकं पोर फ्लायओव्हरसाठी बळी जाणार होतं. त्याचे पैसे त्याच्या आईला मिळणार होते. इतके पैसे मिळाल्यानंतर बहुधा तिनं त्या भिक्कार वामनरावाला सोडून दुसरा एखादा चांगला नवरा पकडला असता. म्हणजे तिच्याकडच्या पैशाच्या आमिषाने दुसऱ्या कोणीतरी तिला पकडलं असतं असं म्हणा हवं तर. काही का असेना, आत्ताचं तिचं ते त्या खुळचट गरीब नवऱ्याबरोबर कुचूबुचू करणं तरी एकदा कायमचं संपलं असतं. आणि वामनराव फ्लायओव्हरचं काम एकदा सुरू झाल्यानंतर त्यांचा अडलेला पगार त्यांना मिळालाच असता की. एकूण काय तर ते पोरगं बळी गेल्याने सगळेच प्रश्न सुटणार होते. मुख्य म्हणजे त्या पोराचा स्वतःचा प्रश्नही सुटणार होता. नाहीतरी या दरिद्री घरात जन्माला येऊन ते पुढे कसं काय दिवे लावणार होतं. त्याच्या या वर्ष दीड वर्षाच्या किरकोळ आयुष्यापेक्षा फ्लायओव्हरचा उपयोग समाजाला नक्कीच अधिक होता. अखेरीस आजच्या काळात माणसाला स्वतःपेक्षा समाजाची जाणीव अधिक असायला हवी की नको? हं? आणि हा त्याग करण्याची संधी त्या रडव्या पोराला इतक्या लहानपणीच लाभणार होती. भाग्य त्या कार्ट्याचं. पण काळं मांजर हुशार होतं. हे सगळे प्रश्न काही त्यागाने सुटणार नाहीत एवढं त्याला समजत होतं. त्यागाला किंमत कधी असते तर ती किंमत भरायला कुणीतरी तयार असतं तेव्हा. कुणीतरी म्हणजे आपलं मायबाप सरकार. नाहीतर अशी कित्येक अर्भकं साथीच्या रोगात दरवर्षी मरत असतात. त्यांच्या आया काही श्रीमंत होत नाहीत. सगळ्या गुंतागुंती शेवटी सुटतात पैशाने. म्हणून पैसा हा या काळातला सर्वात जबरदस्त शोध आहे. काळ्या मांजराच्या मनातले विचार होता होता इतके रुक्ष झाले की ते चक्क स्वप्नातून जागं झालं आणि वृक्ष वास्तवात आलं. पण योगायोग असा की ते जागं झालं तेव्हा वामनराव आणि त्यांची बायको पैशाबद्दलच बोलत होती. क्षणभर काळ्या मांजराला वाटलं की बहुतेक त्यांनी ते कार्टं सरकारला देऊनच टाकलं असणार, त्याचे त्यांना पैसे मिळाले आणि त्याबद्दल त्यांचं बोलणं चाललंय. पण नाही, ते पोर तिच्याच मांडीवर खेळत होतं आणि ती म्हणत होती, एकच रुपया राहिला येता शेवटचा, मग देतो, काहीतरी आणतो, कालपासून आपण काहीच खाल्लं नाही आहे. मग आजही नको, काढता येईल तेवढी कळ काढू, पण रुपया नाही मी द्यायची. अहो दुसरं काही नाही, पण रंजूच्या दुधासाठी ठेवलाय मी तो. तो फिक्कटसं हसला आणि मग तीही हसली. काळ्या मांजराला समजेच ना ही उपाशी माणसं हसतायत काय म्हणून. हं, त्याने नाक मुरडलं, पण तरी त्याला काहीतरी जाणवलं. त्याला असं जाणवलं की आपण इतकं हुशार मांजर, सगळ्याचा तर्कशुद्ध विचार करू शकणारं, पण या सगळ्या व्यवहारी जगात कुठेतरी एक गोष्ट आपण अजिबात विचारात घेतलेली नाही आहे. कुठली तरी एक गोष्ट आपण अजिबात विचारात घेतलेली नाही आहे आणि ती कुठली ते मात्र त्याच्या लक्षात येईना.